नमस्कार मित्रांनो, WEB MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेसाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 10 ठळक बातम्या. राज्यात दिवाळीपूर्वीच दिवाळी, राज्य सरकारचे 10 मोठे निर्णय. 9 ऑक्टोबर पासून सर्वांना खुशखबर. 8 ऑक्टोबर बुधवार. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही WEB MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आलेल्या आहेत. राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचे आणि मोठे निर्णय अखेर आजच जाहीर केले आहेत. प्रत्येक बातमी आणि प्रत्येक निर्णय तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचे लाईक्स अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यास आम्हाला प्रोत्साहन देतात. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच मोठं गिफ्ट, राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय. सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पुन्हा वाढवला जाणार आहे. उद्या याबाबतची घोषणा होणार आहे. उद्या अर्थातच 9 ऑक्टोबर 2024ला केंद्रातील मोदी सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतच्या प्रस्तावाला हिरवा कंदील दाखवू शकते. ही महागाई भत्ता वाढ जुलै 2024 पासून लागू होणार आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता मिळतो, मात्र आता यामध्ये 3 ते 4% वाढ होण्याची शक्यता आहे. उद्या होणाऱ्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मोदी सरकार या प्रस्तावावर चर्चा करून यावर अंतिम निर्णय घेणार आहेत. एवढेच नाही तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिवाळीचा बोनस देखील मिळणार आहे. याबाबतचा निर्णय देखील उद्या होण्याची शक्यता आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. काही महिलांच्या खात्यात जमा झालेले पैसे बँकेकडून कापण्यात आलेत, त्यामुळे महिलांना मोठा धक्का बसला होता. मात्र आता या महिलांना हे पैसे पुन्हा परत मिळणार आहेत. या तक्रारीची दखल आता महिला आणि बालविकास विभागाने दखल घेतली आहे. याबाबत महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी बँकांना सूचना केल्या आहेत. त्यामुळे आता ज्या महिलांच्या योजनेचे पैसे बँकेने कापले आहेत ते पैसे पुन्हा एकदा बँक खात्यात जमा करणार आहे. यामुळे महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर यंदाची दिवाळी दणक्यात साजरी होणार यात शंका नाही. त्यानंतरची मोठी बातमी बघा, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. दिवाळीपूर्वीच सरकारचा मोठा निर्णय. केंद्रीय कर्मचाऱ्यांची दिवाळीच्या सणाला चांदी होईल असे दिसते, कारण की धनत्रयोदशीपूर्वी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांवर पैशांचा वर्षाव होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढणार आहे. यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 3% वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता मिळत आहे.
मात्र हा महागाई भत्ता लवकरच 53% होणार अशी आणि ही वाढ जुलै महिन्यापासून लागू होणार आहे. त्यानंतर अन्नपूर्णा योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय, दिली सर्वांना खुशखबर. गॅस जोडणी नावावर असलेल्या महिलांनाच अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या वतीने 3 मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत. राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक 3 मोफत गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय नुकताच घेण्यात आला आहे. बहुतांश गॅस जोडण्या घरातील पुरुषांच्या नावावर आहेत. त्यामुळे अन्नपूर्णा योजनेतील महिलांना थेट अनुदान मिळण्यास अडचण निर्माण होत आहे. आता सरकारने आदेशामध्ये सुधारणा केली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरवलेल्या लाभार्थ्यांनी आपल्या कुटुंबातील पुरुष सदस्याच्या नावे असलेली गॅस जोडणी स्वतःच्या नावे हस्तांतर केल्यावर त्या महिलेला 3 गॅस सिलेंडर मोफत योजनेचा लाभ मिळेल, असे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यानंतर राज्यभरातल्या महिलांसाठी धक्कादायक बातमी. एसटीची मोफत 50% सवलत बंद होणार. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातील कर्मचारी व अधिकारी PF रकमेच्या प्रतीक्षेत आहेत. एसटी कर्मचाऱ्यांची 700 कोटी रुपयांची PF रक्कम गेल्या 10 महिन्यांपासून थकीत आहे. 3000 कर्मचारी जुलैपासून ॲडव्हान्सच्या प्रतीक्षेत आहेत. सवलत मूल्य रक्कम सरकारकडून अपुरी येत असल्याने कर्मचाऱ्यांना आर्थिक झळ बसत आहे. राज्य सरकार बेपर्वाईने वागत असल्याची टीका श्रीरंग बरगे यांनी केली आहे. एसटी महामंडळ प्रवाशांना तिकीट दरामध्ये विविध प्रकारच्या सवलती देते. त्याची दर महिन्याला सरकारकडून प्रतिपूर्ती रक्कम येत असते. मागणी केलेली पूर्ण रक्कम सरकारने कधीही एसटीला दिली नसून त्यामुळे विविध अडचणींचा सामना करावा लागत असल्याचेही बर्गे यांनी म्हटले आहे. त्यामुळे आता महिलांना 50% सवलत बंद होण्याची शक्यता आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी बातमी. महिलांनी अर्ज भरल्यानंतर त्यांना अर्ज मंजुरीचा मेसेज आला आहे. मात्र काहींना त्यांच्या बँक खात्यावर पैसे जमा झाल्याचा मेसेजही आला. मात्र ज्या बँकेचे खाते क्रमांक दिला होता त्या खात्यावर पैसे जमा झालेलेच नाही. रोज महिला त्याच बँकेत जाऊन पैसे जमा झाल्याचा मेसेज बँकेच्या अधिकाऱ्यांना दाखवितात, मात्र पैसे बँकेत आलेले दिसत नाही. अशा अनेक महिलांच्या तक्रारी आहेत. ज्या बँकेचा खाते क्रमांक दिला त्याच बँकेत पैसे जमा होणे अपेक्षित असताना पैसे जमा झाल्याचा मेसेज आलेला असताना पैसे जमा न होणे हे कोणत्या यंत्रणेचे अपयश आहे? यावर जिल्हा प्रशासनाने मार्ग काढण्याची मागणी आहे.
त्यानंतर रेशन कार्ड धारकांसाठी मोठी बातमी. अंत्योदय शिधापत्रिका धारकांना मागील कोट्यातील जून, जुलै, ऑगस्ट अशी 3 महिन्यांची शिल्लक साखर स्वस्त धान्य दुकानातून वाटप केली जात आहे. यामुळे गरीब कुटुंबांना एकत्रित 3 किलो साखर मिळणार असून ऐन सणासुदीमध्ये मोठा दिलासा मिळाला आहे. सार्वजनिक वितरण प्रणालीमध्ये फक्त अंत्योदय रेशन कार्ड धारकांना प्रति महिना 1 किलो साखर 20 रुपये या सवलतीच्या दरामध्ये दिली जाते. यावर्षी जानेवारी ते मार्च अशी 3 महिन्यांची साखर मिळाली होती. त्यानंतर साखर मिळालेली नाहीये. परंतु यातील वाटप करून शिल्लक राहिलेली साखर जून, जुलै, ऑगस्ट अशा 3 महिन्यांचे वाटप करण्याचे निर्देश जिल्हा पुरवठा विभागाच्या तहसील कार्यालयांना दिले होते. यानुसार वाटप सुरू करण्यात आले आहे. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी केंद्र सरकारने 4892 रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर केला आहे. येत्या 15 ऑक्टोबरपासून हमीभाव दराने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू होत आहेत. पुढील 90 दिवस हे खरेदी केंद्र सुरू राहणार आहेत. राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही विशेष मान्यता केंद्र सरकारने दिली आहे. केंद्र सरकार सोयाबीनचे भाव 5000 असावा यासाठी उपाययोजना करत असून जिल्ह्यातील अधिकाधिक शेतकरी बांधवांनी या खरेदी केंद्राचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी केले आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. शिक्षण क्षेत्रातून एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. 150हून कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील मुख्याध्यापक पद हटवण्याच्या निर्णयाला सर्वच पातळ्यांवरून विरोध झाला. त्यामुळे राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने अखेर माघार घेतली आहे. आता 100 पटसंख्या असलेल्या शाळांना मुख्याध्यापक पद मिळणार आहे. याबाबत नुकताच शासनाने निर्णय घेतला आहे.